नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
जिल्हा परिषद हायस्कूल संग्रामपूर येथे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. 26 जानेवारी निमित्त जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम दिनांक 15 जानेवारी रोजी घेण्यात आले. यामध्ये शाळेतील मुलामुलींनी सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन आपापले कौशल्य नाटिकेतून व नृत्यातून दाखवले. या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक, प्राध्यापक, शिक्षण समिती अध्यक्ष यांनी अतोनात श्रम घेतले. हा कार्यक्रम शाळेचे मुख्याध्यापक आयुष्मान योगेश कुकडे सर व शाळा समिती अध्यक्ष आयुष्मान गजानन ससाणे यांच्या सहमती व मार्गदर्शनात घेण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयुष्मान सुरतकार सर यांनी केले असून यामध्ये विद्यार्थी व त्यांचे पालक व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
अमर झाले इतिहासात, अमर झाले इतिहासात बाबासाहेब त्यांचे नाव, बाबासाहेब त्यांचे नाव. गरीबी में रहकर वो जुनून पालने वाले थे, गरीबी में रहकर वो जुनून पालने वाले थे, वक्त कैसा भी हो वो इतिहास को रचाने वाले थे. अरे सोच मत बंदे इतना, नाम तो सुना होगा. अरे सोच मत बंदे इतना, नाम तो सुना होगा, जिन्होंने संविधान बना डाला, जिन्होंने संविधान बना डाला. आणि या संविधानाची निर्मिती करण्यासाठी आणि त्यांच्या सर्वांना सर्वांगानं त्यांना साथ देणारी अशी आमची आई, ती त्यांच्या पाठीशी नेहमी उभी राहायची आणि त्यामुळे बाबासाहेब एवढं मोठं कर्तृत्व आणि नेतृत्व, दातृत्व करू शकले. आणि त्या आईला नमन करतो आणि त्यांच्याच कष्टाचं वर्णन करण्यासाठी आणि त्यांचं कर्तृत्व दाखवण्यासाठी नृत्याच्या रूपामध्ये, शब्द रूपामध्ये आपल्या समोर अंजली उमारे, कुमारी कोमल उमारे, वेदिका उमारे ह्या आमच्या वर्ग 9च्या विद्यार्थिनी, 9 च्या विद्यार्थिनी आपल्या समोर सादर करत आहेत. रमाबाईंचं जे कर्तृत्व आहे ते आपल्या समोर नृत्याच्या आणि शब्दाच्या रूपामध्ये सादर करत आहे. आणि शब्दाचे बोल आहे, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. धन्यवाद.
पै पैसा लावण्या भीमाला थापल्या कित्येक दवऱ्या, पै पैसा लावण्या भीमाला मग थापल्या कित्येक दवऱ्या, तीन कित्येक गवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या.
लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या.
भाल्या द्या पहाटे उठे ती रमाई, लाकूड फाटा वेचण्यास ती जाई. पायतान नव्हते कधी तिच्या पायी, मोडलेला काटा तोही तोडला जाई. तो अवजड भाऊनी मग बाया व्हायच्या बावऱ्या, त्या बाया व्हायच्या बावऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या.
लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या.
पदरानं पुसून अश्रूंच्या धारा, चिंतेला रमान दिला जुना तारा. कितीही आला संकटाचा मारा, असून अडाणी त्याग तिचा न्यारा. तिला हौस काळ्या मण्याची, या सोन्या चांदीच्या हवऱ्या, या सोन्या चांदीच्या हवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या.
लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या.
लाडाची इंदू गंगाधर गेला, मांडी वडून राजरत्न नेला. काळाने त्या घात जरी केला, हसून प्याली दुःखाचा प्याला. हसऱ्या मुखान पतीच्या मग साथ दिली त्या नवऱ्या, तिनं साथ दिली त्या नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या.
लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या.
रामाचा आदर्श राहील या भूवर, चंद्र सूर्य तारे नवीवर. आल्हादाने मध्ये सुनील सत्वर, झळकत राहील प्रकाश हा जोवर. होती नजर लागली उतरली, नाव वळता मीठ नवऱ्या, नाव वळता मीठ नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या.
लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या नवऱ्या.
आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला. गेला भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघडते विदार. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघडते विदार.
तुझ्यासाठी काय आणलंय?
हे काय आहे की?
अगं, अशी काय करतेस? हे पुस्तक आहे, या पुस्तकांचे वाचन कर.
ईशा, आता या वयात कसं वाटेल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिले होतेस, आता नाही म्हणू नकोस. हे तुला करावेच लागणार.
अहो. अहो, पण लोक काय म्हणतील? किती बदनामी होईल आपली. लोक थू थू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात, असं बाहेर जाऊन नाही हो. बरं असू द्या, हे पुस्तक राहू द्या बाजूला, मला लय कामे आहेत की. अरे बाळा, गप्प बस माझ्या सोन्या, तुला काय हवंय? का रडतोयस? अगं बाई, असं अंग तर लय तापलं या. आता हे पण घरी नाहीत, मी काय करू?
आनंदी, अगं ए आनंदी, किती रडतंय तुझं बाळ? काय झालं याला?
काय ठाऊक काय झालंय तर, रात्रीपासून लय रडतोय ग पारू हा.
अगं, याचा अंग तर इस्तवानी तापलं या.
होय ग पारू, आता मी काय करू?
अगं सावित्री, ही तर भूतबाधा आहे, भूतबाधा.
काय भूतबाधा? माझ्या लेकराला भूतानी सापडलं या? नाही नाही, असं होऊच शकत नाही.
होय सावित्री, असंच झालंय. याच्या पापण्या तर बघ किती लाल झाल्या.
आता पारू, मी काय करू? आता हे पण घरी नाही.
अगं, तुझं पोरगा लय तापलंय, आता रडत बसू नको, वेळ वाया घालूच नको. आपल्या गावाबाहेर तांत्रिक बाबा आहे, लय जालीम उपाय करतात ते, त्यांच्याकडे घेऊन जा त्याला. वाटलं तर मी येते तुझ्या बरोबर.
होय होय, चल लवकर.
बाबा, ते बघा, एक बाई आपल्याकडे आपल्या बाळाला घेऊन येत आहे. म्हणजे आज आपली कमाई होणार.
बाबा, माझ्या बाळाला वाचवा बाबा, माझ्या बाळाला भूतबाधा झाली आहे. बघा ना बाबा, काय झालंय ते.
बाई, तुझ्या बाळाला तर भूतबाधा झाली या.
कसली भूतबाधा बाबा?
बाई, तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपाटले.
काय, विहिरीतल्या भूताने? मग काहीतरी उपाय सुचवा बाबा, मी माझ्या बाळाला वाटेल ते करेल.
बाई, तू काळजी करूच नको, बाबांवर विश्वास ठेव, सर्व काही चांगलं होईल. धीर धर.
कशी धीर धरू बाबा, कशी धीर धरू?
बाई, तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल, म्हणजे बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल.
मी माझ्या बाळासाठी वाटेल ते करील, पण माझं बाळ वाचलं पाहिजे.
बाई, तू फक्त पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
मी वाटेल तेवढे पैसे देईल, पण माझं बाळ वाचलं पाहिजे.
हे घे अंगारा, दिवसातून दोन वेळा लावत जा बाळाला.
गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे,
बम बम भोले, बम बम भोले, बाबा की जय हो, बाबा की जय हो.
अरे बाळा, गप्प बस माझ्या सोन्या, काय झालंय तुला? अगं बाई, असं अंग तर अजूनही खूप तापलं या. काल बाबाकडे नेऊन पण काहीच फायदा झाला नाही बघा.
अगं, किती रडतोय तो? तुला किती वेळा सांगितलंय की त्याला दवाखान्यात घेऊन जा, पण तू काही माझं ऐकू नकोस.
अहो ऐका ना, चिडू नका, जरा बघा ना याला हातात घेऊन काय झालंय ते.
तुला किती वेळा, त्यावेळी तुला किती सांगितलंय की घरात प्रसूती करू नकोस. या अशा वेळी एका आईचा आणि बाळाचा दवाखान्यात असणं किती गरजेचं आहे हे माहित आहे का तुला?
मग काहीतरी करा ना, तो बघा ना किती रडतोय ते.
अगं, याचं अंग तर तव्यासारखं तपलंय.
मग काहीतरी करा.
दादा, लवकर जाऊन वैद्याला बोलवून आण. हे काय करतेस तू?
मी याला देवाचा अंगारा लावतीया.
बस कर आनंदी, हा सर्व अंधविश्वास असतो.
अहो विश्वास ठेवा ना, बघा ना याचं कपाळ अगदी थंडगार होतोय, अंग पण एकदम थंडगार होतोय, बघा ना. अरे बाळा उठ ना, उठ ना माझ्या सोन्या. अरे बघा ना याला काय झालं, बघा ना, बघा ना. अरे बाळा उठ ना, तुझी आई तुला आवाज देतेय, बाळा उठ ना. अरे बघा ना याला काय झालंय ते.
आनंदी, तो आता देवाजवळ गेला, आपल्या पाशी नाही राहिला.
माझं बाळ, माझं बाळ, नाही माझं बाळ.
हे चला माझ्याकडे.
गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
मी शिकेल, मी नक्की शिकेल, कारण उद्या एखाद्या आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावं लागणार नाही, म्हणून मी शिकेल, मी नक्की शिकेल.
शाबास आनंदी, शाबास. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
पुस्तक घे, पुस्तक आण, पुस्तक आण. पुस्तक उघड, उघड पुस्तक. अगं बया, अगं बया, मला माहितीच नव्हतं की सूर्य पृथ्वी भोवती फिरतो.
अगं, सूर्य हा पृथ्वीभोवती नाही, पृथ्वी हे सूर्याभोवती फिरते. चल गावंडळ.
तुम्ही मला सारखं सारखं गाणं म्हणू नका हो.
लाज शरम विकून खाल्ली आहे आनंदीने. कलियुग आहे रे बाबा, कलियुग.
शिकत जा, शिकत जा, शिकत जा.
स्त्रिया ह्या घरातल्या कामातच बऱ्या असतात, पुरुषांसारख्या कामात नाही. वेळ लागला या सावित्रीला, वेळ नाही, आनंदीला वेळ लागला या. काय झालं, घाबरलीस का काय या समाजाला? हे तर तुला आयुष्यभरच सहन करावं लागणार.
नाही, आता कोणी मला काही म्हणू द्या, पण मी आता मागे हटणार नाही. मी शिकेल, मी नक्की शिकेल.
मग चल माझ्या बरोबर.
दाखवलं.
पोस्टमन, गोकुळरावांचं घर हेच आहे का? त्यांच्यासाठी दिल्लीवरून पत्र आलेलं आहे. आनंदी, अगं आनंदी.
काय हो?
हे बघ, तुला दिल्लीवरून पत्र आलंय. तुला दिल्लीला जावं लागेल. तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलवलंय. तुझा सत्कार होणार.
काय, खरंच? हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालंय, नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नाही.
नाही ग, ह्याच्यात तुझी पण मेहनत आहे.
ठीक आहे, चला. हा, इकडे दाखव ना. हा.
Congratulation, keep it up.
हे पकड.
महिलांचा सन्मान वाढवला तुम्ही.
घालून दे. माईक पकड. ठीक आहे. आज माझ्या हातात ही डॉक्टराची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चाबी आहे, ज्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारात्मकतेचे कुलूप लागले होते. मला वाटते की या स्त्रियांची स्वप्ने खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात गोपाळराव असावे, कारण ते या स्वप्नांची पतंगांना कधीच कापू देऊ नये. धन्यवाद.
थोडी जीवाहून प्यारी, माझ्या ढवळ्यानी पावळ्याची थोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची थोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. घाम गाळून पिकवितो सोनं, काळ्या मातीची राखीतो शान. दिलं देवान आम्हाला देणं शेतीवाडी आयुष्याचं धन. दादा दिनरात राबोनी आम्ही करीतो चाकरी. दादा दिनरात राबोनी आम्ही करीतो चाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. रोज उन्हात आम्ही होसळतो, कधी पाण्यातही तळमळतो. दादा भुकेन जीव कळवळतो, कधी घामात रागात गळतो. परवा कष्टाची नाही र, पोट आमचं हे हातावरी. परवा कष्टाची नाही र, पोट आमचं हे हातावरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. नको धन दौलत आणि माडी, नको फिराया मोटार गाडी. पवळ्या पवळ्याची खिल्लारी जोडी, सुख दुःखाचा नांगर ओढी. पोळी भाकरीला चटणीची, कांदा देईल चवन्यारी. पोळी भाकरीला चटणीची, कांदा देईल चवन्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही आलो या साऱ्यांच्या मोर, आता आलो या साऱ्यांच्या मोर. भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर.
भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर. भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर. भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर. मागे ना कुणी पुढेच आम्ही, मागे ना कुणी पुढेच आम्ही.
आलो या साऱ्यांच्या मोर, आम्ही आलो या साऱ्यांच्या मोर.
भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर.
हे भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर.
भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर.
बाबासाहेबांची लेखणी होती आग, त्याच लेखणीनं केला मला वाघ.
बाबासाहेबांची लेखणी होती आग, त्याच लेखणीनं केला आम्हाला वाघ.
ए, बाबासाहेबांची लेखणी होती आग, त्याच लेखणीनं केला मला वाघ.
नाक मुरडुनी बघताय तुम्ही, आता नाक मुरडुनी बघताय तुम्ही.
पडलाय जीवाला घोर, तुमच्या पडलाय जीवाला घोर.
भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर.
भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर.
भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर. भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर.
थाटामाटात फिरतोय आज समाज, सारा भारत भर संविधानाचं राज. थाटामाटात फिरतोय आज समाज, सारा भारत भर संविधानाचं राज. थाटामाटात फिरतोय.